खारेपाटण येथील नडगिवे बांबरवाडी नजीकच्या अवघड वळणावर गोव्यावरून मुंबईच्या दिशेने जाणारा कंटेनर क्रमांक MH 43 BAX 4242 हा चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या उजव्या बाजूला मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर दुभाजकावरून पलटी झाला. या अपघातात दोघेजण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र व तिथून कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथे 108च्या रुग्णवाहिकेने हलविण्यात आले. सुदैवाने या अपघातात दोघेजण बालंबाल बचावले. सदरचा अपघात मंगळवारी दुपारी 11:30च्या सुमारास झाला. अपघातात कंटेनरचे मोठे नुकसान झाले आहे. विकी कुमार राहणार दिल्ली वय वर्ष 21 यांच्या डावा पाय, उजवा हात व डोक्याला डाव्या डोळ्याजवळ दुखापत झाली आहे. तर राजेश यादव राहणार बिहार वय वर्ष 21 यांच्या डाव्या पायाला व उजव्या हाताला दुखापत झाली आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करून अधिक उपचारांसाठी त्यांना जिल्हा रुग्णालय ओरस येथे हलविण्यात आले असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. अपघाताची माहिती मिळताच खारेपाटण दूरक्षेत्राचे पोलीस कॉन्स्टेबल श्री मोहिते यांनी घटनास्थळी धाव घेतली.